ठिकाणी लोकांची एकच मागणी आहे की आम्हाला रस्ता करून द्या, ड्रेनेज लाईन करून द्या आणि पाणी द्या. महिलांचा जो सुरक्षेचा प्रश्न आहे, भीतीपोटी अकरा साडे अकरा नंतर एकट्या फिरू शकत नाही, अशी त्या ठिकाणी आम्ही सोसायटीमध्ये गेल्यानंतर ते एक आम्हाला कळालं.
पुणे महापालिकेला अवघे काही दिवस राहिलेत. दोन तीन दिवसामध्ये पुणे महापालिकेच्या निवडणुका पार पडतील आणि त्यानंतर पुणे महापालिकेवर कुठल्या पक्षाचा झेंडा फडकणार किंवा कुठल्या पक्षाला कौल मिळणार हे काही दिवसांनी निश्चित होईल. पण याआधी उमेदवारांची तयारी, उमेदवारांच्या भेटीगाठी, त्यांचं त्यांच्या प्रभागाप्रतीचं विजन, त्यांची विकास कामं आपण जाणून घेतो. आणि आज आपण आत्ता आहोत प्रभाग क्रमांक तीन मध्ये. या प्रभागामध्ये भाजपचे अधिकृत उमेदवार असलेले रामदासभाऊ दाभाडे यांच्यासोबत आता आपण आहोत. त्यांचं विजन काय आहे, त्यांची विकास कामं काय आहेत, येत्या काळात या प्रभागामधली आव्हानं काय आहेत जाणून घेऊयात. तुमचं खूप खूप स्वागत पुणे मिरर आणि Civic Mirror मध्ये. या प्रभागामधून तुम्ही भाजपचे अधिकृत उमेदवार आहात. काही नवीन समाविष्ट भाग जे आहेत ते या प्रभागामध्ये आहेत. काय आव्हानं आहेत तुम्हाला आता जाणवत आहेत प्रचार करताना?
खरं पाहायला गेलं तर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं प्रभाग क्रमांक तीनमध्ये अ गटामध्ये डॉक्टर सेस प्रीतम खांदवे, ब गटामध्ये अनिल दिलीपराव सातव, क गटामध्ये ऐश्वर्या सुरेंद्र पठारे आणि ड गटामध्ये मी स्वतः रामदास दाभाडे. आम्हा चौघांना भारतीय जनता पक्षाच्या वतीनं उमेदवारी दिली. खरं पाहिलं तर हा प्रभाग क्रमांक तीन हा नव्याने समाविष्ट झालेले दोन गावं त्यामध्ये समावेश आहे आणि विमाननगर, त्याचप्रमाणे सोमनाथनगर एक विकास झालेले ते दोन भाग त्या ठिकाणी आहे आणि स्लम एरिया जवळपास पाच ते सात ठिकाणी स्लम एरिया आहे. अशा वेळेला आमच्यापुढं आव्हान असे आहे की वर व लोहगाव आणि वाघोली या ठिकाणी नव्याने जी वस्ती वाढलेली आहे त्या ठिकाणी रस्ते, पाणी, ड्रेनेज लाईनची व्यवस्था करणं फार गरजेचं आहे. ते एक आव्हान आहे. ते आव्हान याच्यासाठी आहे की त्या ठिकाणी बेसच नाही. म्हणजे लोकांना आता आम्ही फिरतो त्या ठिकाणी लोकांची एकच मागणी आहे की आम्हाला रस्ता करून द्या, ड्रेनेज लाईन करून द्या आणि पाणी द्या. ह्या मूलभूत माणसाच्या तीन गरजा आहेत, ते करण्याचे आमचं निवडून आल्यानंतर प्राधान्याने क्रम त्यालाच राहील. त्याचप्रमाणे विमाननगरचा परिसरामध्ये गेलं तर त्या ठिकाणी फुटपाथचा प्रश्न आहे, त्या ठिकाणी महिलांचा जो सुरक्षेचा प्रश्न आहे, त्या ठिकाणी कारण त्या ठिकाणी रात रात्रीला बेरात्री जी हॉटेलं चालू असतात त्याच्यामुळं महिलांचा सुरक्षेचा प्रश्न त्या भागामध्ये निर्माण होतो. कारण महिला बऱ्याचशा महिला भीतीपोटी अकरा साडे अकरा नंतर एकट्या फिरू शकत नाही, अशी त्या ठिकाणी आम्ही सोसायटीमध्ये गेल्यानंतर ते एक आम्हाला कळालं. आणि त्यानंतर स्लम एरियाचा जो परिसर आहे त्या ठिकाणी खरं पाहायला गेलं तर काही ठिकाणी घरं आहे, काही ठिकाणी म्हणजे अडीअडचणी अशा आहे की बर्माशेलसारख्या ठिकाणी ॲक्च्युली ती जागा एअरपोर्ट ऑथॉरिटीच्या नावावर आहे, परंतु त्या ठिकाणी ती इतक्या वर्ष जी घरं आहे की माझ्या जन्माच्या अगोदरपासून ती घरं त्या ठिकाणी वसलेली आहे. आता पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जरी आम्ही प्रश्न मांडला असता तर निवडणुकीच्या अगोदर पुणे शहराचे खासदार आदरणीय मुरली मोहोळ यांनी त्या झोपडपट्टी कुठल्या प्रकारची उठवणार नाही असा त्या ठिकाणी शब्द दिला होता. त्या पद्धतीने त्यांनी केंद्रीय संरक्षण मंत्री आदरणीय राजनाथ सिंगशी संपर्क साधून ती जागा कशी महानगरपालिकेकडे वर्ग होईल या दृष्टीने प्रयत्न चालवला. महानगरपालिकेकडे वर्ग झाला की ज्या लोक आत्ता राहतात ती जागा त्यांना अलॉट करता येईल या प्रश्न त्यांनी प्रयत्न चालू केलेला आहे आणि त्याला आम्हाला नक्कीच प्रमाणे यश येईल. खरं पाहायला गेलं तर या प्रभागामध्ये आव्हान भ भरपूर असं आव्हान आहे. काम करायला आम्हाला इतकी चॉईस आहे की एवढं काम करता येईल की आम्ही पाच वर्षात सुद्धा दमू एवढं काम करता येईल. आणि हे करत असताना सोमनाथ नगर परिसरामध्ये सुद्धा काही ठिकाणी पाण्याचं आहे, काही ठिकाणी ओपन ड्रेनेजचा प्रश्न आहे, का तोही आम्हाला सोडवावा लागणार आहे. आणि हे सोडवत असताना खऱ्या अर्थानं महिला भगिनींसाठी काही योजना आमच्या लक्षामध्ये येतात, काही योजना आमच्या व्हिजनमध्ये आहे की महिलांना चांगल्या प्रकारचा रोजगार कसा निर्माण करता येईल या दृष्टीने सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे युवकांनासुद्धा आपल्याला कशा पद्धतीनं त्यांना प्रशिक्षण देऊन, महिलांना प्रशिक्षण देऊन त्यांना ते स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. त्याच पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये काम करत असताना ग्रामीण भागातील युवकाला त्या ठिकाणी खरं पाहायला गेलं त्यालासुद्धा प्रशिक्षणाची गरज आहे. ते प्रशिक्षण जर आपण दिलं तर काही मुलं शिकलेली आहे पण त्यांना काही ओळखी नसतात, काही ठिकाणी नोकऱ्या मिळत नाही. अशा वेळी ह्या मुलांचा कॅ आरो याचा कॅम्प घेऊन, नोकरीविषयी कॅम्प घेऊन त्यांनाही त्या ठिकाणी नोकरी कशी ती संधी आम्हाला उपलब्ध करून देता येईल, हा आमचा पुढचा विजन आहे.
लोहगाव पण तुमच्या प्रभागामध्ये येतं. लोहगाव अगदी पाण्याविना लोहगाव पाहिलेलं आहे आणि पाण्याखाली गेलेलं लोहगावही आम्ही अनुभवलं आहे पावसाळ्यामध्ये. लोहगावमध्ये काय काय विकास कामं असतील आपल्यामार्फत?
लोहगाव पाण्याखाली गेलेलं पाहिलं यावर्षी जे म्हणजे तुमचं दादाची पडाळ या ठिकाणी जो कालवा होता ते पूर्ण आमदार बापूसाहेब पठारेंनी त्यांचं काम करून घेतलेलं आहे. त्यामुळं आता येणार गेल्या वर्षी आत्ता पाऊसकाळ संपला त्यामध्ये लोहगाव त्या ठिकाणी पाणी साचलं नाही. परंतु लोहगाव पुढं आव्हान आमच्याकडं असं आहे की या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जी पुणे पुण्यासाठी जी भाभा आस्केटची योजना आली होती पाण्याची, त्या योजनेमध्ये लोहगाव वाघोलीचा समाविष्ट केला. त्यासाठी एकशे अडतीस कोटी रुपयाचं टेंडर काढून ते कामही सुरू आहे. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसामध्ये लोहगाव असन वाघोली असलेल्या प्रत्येक घरामध्ये पिण्याचे पाणी मिळणार आहे. जास्तीत जास्त एक वर्षाच्या आतमध्ये सर्व लोकांना पाणी मिळेल. त्याच पद्धतीनं दुसरं आव्हान आमच्यापुढं लोहगावचं आहे. लोहगावचं मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे लोहगावचे एवढा मोठा एरिया आहे की त्याला डेव्हलप करायला स्लोप ड्रेनेज लाईन नेणं गरजेचं आहे. असे अनेक प्रश्न लवगावात आहेत की एकीकडं जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं आजोळाचं आजोळ आहे, त्या आजोळाच्या गावाला एक नावलौकिक असं नाव आहे त्या लवगावला. त्याच पद्धतीनं लवगावमध्ये आमच्या त्याच्यामध्ये हरणतळ्यासारखा एक पिकनिक स्पॉट किंवा एक आपला पर्यटन स्थळ होऊ शकतं, कारण हरणतळ हा मोठं शासकीय जागेमध्ये तलाव आहे. ते शासकीय जागेमध्ये तलाव एवढा मोठा आहे की त्या तलावाच्या कडेने जॉगिंग ट्रॅक आमदार बापूसाहेब पठारे यांनी मागच्या आमदारकीच्या काळामध्ये तयार केला होता. त्याच पद्धतीनं जगदीश भाऊ मुळीक यांनी त्या ठिकाणी खरं पाहायला गेलं तर I T आयसारखं एक प्र विद्यार्थ्यांना प्रशिक्षण केंद्र त्या ठिकाणी सँक्शन करून त्याही इमारतीचं काम सुरू झालेलं आहे. त्याचप्रमाणे प उपजिल्हा रुग्णालय त्या ठिकाणी मंजूर आहे, त्याचं काम पूर्ण होत आलेलं आहे. म्हणजे त्या हरणतळ्या परिसरामध्ये अनेक कामं आपल्याला करता येईल. त्या ठिकाणी गार्डन करता येईल किंवा खेळाडूंसाठी स्पोर्ट ॲक्टिव्हिटी करता येईल. अशी अनेक कामं त्या हरणतळा परिसरामध्ये केले. एक पर जागतिक दर्जाचा पर्यटक स्थळसुद्धा तिथं होऊ शकतं, कारण त्या ठिकाणी लेजर शोसारख्या सुद्धा आपल्याला म्हणजे जागा एवढी मोठी आहे की त्या गावाने एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये ती जागा आहे.
जेव्हा नगर रोड किंवा वाघोली हे नाव समोर येतं आणि तेव्हा आपसुकच पुणेकरांना असं वाटतं की बाबा नको जायला आपण, खूप वाहतूक कोंडी आहे तिकडे. आणि हा रोजचा प्रश्न आहे, जेव्हा नगर रोडवरून कोणी प्रवास करतो वाहतूक कोंडीचा सामना हा होतोच. या वाहतूक कोंडीच्या प्रश्नावरती काय तोडगा काढणार?
ॲक्च्युली येरवड्यापासून तर खांदवेनगरपर्यंत जी बी आर टी होती ती बी आर टीचे आपण आमदार बापूसाहेब पठारे यांनी बाजूला केले आणि त्या ठिकाणी मग आत्ता एकही सिग्नल चालू नाही. त्या ठिकाणी शे नो म्हणजे सिग्न नो सिग्नल पद्धतीनं ट्रॅफिक वाहती आणि त्या ट्रॅफिक त्याच्यामुळं लोक लवकरात लवकर म्हणजे प पूर्वी जर चाळीस मिनटं लागत असेल तर आता वीस बावीस मिनटातच त्या ठिकाणी येरवड्यापासून खांदवेनगरपर्यंत माणूस येतो. परंतु खांदवेनगरच्या पुढं तर वाघोलीच्या वाघोली पूर्ण पास करेसपर्यंत जवळपास एक तास लागतो. अशा वेळेला त्या ठिकाणी या आपल्या देशाचे केंद्रीय मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांनी या ठिकाणी एक डबल डेकर पूल मंजूर केला. ते स्वर्गीय आमदार बाबुराव पाचरणे यांनी पाठपुरावा केला, नितीनजींनी मंजूर केला, परंतु त्याला मुहूर्त लागत नव्हता. आता केंद्राने केंद्राने ते प्रोजेक्ट संपूर्ण एम आर डी सीकडं सोपवलेलं आहे, म्हणजे महाराष्ट्र रस्ते डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनकडे सोपवलेलं आहे. त्यामुळं त्यांनी टेंडर केलेलं आहे. म्हणजे आपण फिनिक्स मॉलपासून जो पूल डबल डेकरचा होतो आहे तो पूल डायरेक्ट शिरूरपर्यंत होतो आहे आणि त्याचं टेंडर झालेले आहे. लवकरात लवकर कामही चालू होईल. त्यामुळे वाहतुकीचा प्रश्न बऱ्यापैकी सुटेल ते एकदा तयार झाला. परंतु तो पूल उभं राहत असताना वाहतूक कशा पद्धतीने नियोजन करायचे यासाठी वाघोलीच्या दोन्ही गावाच्या दोन्ही बाजूने एक आर पी रोड आहे. ते मला वाटतं एकोणीसशे सत्त्याण्णव साली ते आर पी रोड आहे, पण ते रोड कागदावरच राहिलं. परंतु आता मध्यंतरी राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, पालकमंत्री अजितदादा पवार असतील, ह्या सर्वांनी एकत्रित मिटिंग घेऊन, या विभागाचे आमदार असतील, या सर्वांनी एकत्रित मिटिंग घेऊन हे दोन्ही बायपास कशा पद्धतीने जमिनीचे ॲक्विजिशन करून लवकरात लवकर काम चालू करता येईल यासाठी सुद्धा निधी मंजूर केला आहे. जागा ॲक्विजिशनची प्रक्रिया शासकीय लेवलवर चालू झालेली आहे आणि ते चालू झाल्यानंतर ॲक्विजिशन जागा झाली की तेही बायपास चालू होतील. आमच्यापुढे हेच आव्हान आहे. महानगरपालिकेमध्ये गाव गेलेले आहे, त्यामुळं आमच्यापुढे हे आव्हान हेच आहे की जनतेला एक तर ट्रॅफिकमुक्त, एक तर आपल्याला आपला प्रभाग असला पाहिजे, तोही प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण नगर रोडसारखा हायवे आपल्या प्रभागातून जातो आहे, त्या दृष्टीनं वाहतूक मोठ्या प्रमाणात अकरा पूर्वीच्या अकरा जिल्ह्याचं प्रवेशद्वार म्हणजे वाघोली आहे आणि त्या ठिकाणी एवढी ट्रॅफिक होतं की शेकडो लक्झरी बसेस जात्यात. शाळा आहे वाघोलीमध्ये, त्या शाळेत स्कूल बस आहे, अशा अनेक रहदारीला मोठ्या प्रमाणात आहे, क्रेशर व्यवसायाचे डंपर आहे. त्यामुळं आणि त्यात I T park आपल्याजवळ असल्यामुळं I T सेक्टरमधले काम करणारे बऱ्याचशा लोकांनी आपापली घरं वाघोली या ठिकाणी पसंती दिली आणि त्यामुळं तोही ट्रॅफिकवर लोड आला. त्यामुळं सर्व लोड बाजूला करायचा असेल तर याला डबल डेकर पूल लवकरात लवकर पूर्ण करून घेणं हे आम्ही निवडून आल्यानंतर पहिल्यांदा आमची जबाबदारी असेल. त्याचप्रमाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून दोन आर पी रस्ते तयार करून घेणे ही आमच्या पुढे एक ट्रॅफिकसाठी समस्या वाघोलीबाबत आहे. त्याचप्रमाणे लोहगाव रोड म्हणजे खांदवे नवा लोहगाव रोडला जे आकाश हॉटेल आहे तिथून तर वाघेश्वर मंदिरापर्यंत याचं रुंदीकरण करावं लागणार आहे, तर वाघोलीचा ट्रॅफिकचा प्रश्न आणि तो सोडवण्यासाठी निवडून आल्यानंतर पहिल्या दिवसापासून आम्ही प्रयत्न करणार आहोत.
काय आता तुम्ही उमेदवार आहात अधिकृत, काय आव्हान असेल प्रभागातल्या नागरिकांना, मतदारांना पुणे मिरर आणि Civic Mirrorच्या माध्यमातून?
मी प्रभाग तीनच्या मतदारांना एवढंच आव्हान करतो, या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी सबका साथ सबका विकास हे एक प्रेरणादायी घोषवाक्य केलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी केंद्रामध्ये गेल्या अकरा वर्षामध्ये आपण पाहतो आपल्या देशाची प्रगतीचा आलेख किती उंचावर नेला. त्याच पद्धतीने या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी या राज्यामध्ये जी विकास चालू केला आहे मुंबईपासून तर गडचिरोलीपर्यंत या दोन्ही पर्व दोन्ही भागामध्ये आपण पाहतो मोठ्या प्रमाणावर विकासाची कामं चालू आहे, रोडची कामं चालू आहे महाराष्ट्रामध्ये. त्याच पद्धतीनं या पुणे शहराचे खासदार आदरणीय मुरली अण्णा मोहोळ असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील, गणेशजी बिडकर असतील, धीरजजी धीरजजी घाटे असतील, या सर्वांनी मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून अनेक विकासाची कामं पुणे शहरामध्ये केलेली आहे. आणि त्याच पद्धतीनं पुणे शहरामध्ये ही नव्याने झालेले समावेश झालेल्या गावाचा सुद्धा विकास भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून होईल. तरी सर्व मतदारांना एवढेच आव्हान करीन की भारतीय जनता पक्ष हा विकासाला महत्त्व देणारा पक्ष आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आम्ही विकास घडवून आणू याची सर्व मतदारांना आव्हान करतो की आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्यावर विश्वास ठेवून आम्हा सर्व पा चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे. आमचं चिन्ह आहे कमळ.
तुमच्या प्रचार सभेदरम्यान तुम्ही एक घोषणा केली ज्याची चर्चा मतदारसंघामध्ये तीन चार या दोन्ही मतदारसंघामध्ये, त्यासोबतच एक दोन मध्येही होते. ती घोषणा होती पुणे विमानतळ जे आहे त्याचं नाव बदलायचं. ती घोषणा नेमकी काय होती आणि काय पाठपुरावा केलेला आहे त्यासंबंधी?
खरं पाहायला गेलं तर केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री आदरणीय मुरली अण्णा मोहोळ यांनी परवा दिवशी झालेल्या सभेमध्ये पुणे इंटरनॅशनल एअरपोर्टला जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे नाव देण्यात येणार आहे अशी घोषणा केलेली आहे. ही घोषणा करत असताना त्यांनी केंद्रीय स्तरावर त्याचं पाठपुरावा करावा लागणार आहे. तो केंद्रीय मंत्री म्हणून अण्णा करतील. त्यासाठी लागणाऱ्या जे जे पाठपुराव्यासाठी आम्हाला जिथे जिथं जावं लागेल त्यासाठी आम्ही अवश्य जाऊ, कारण ते आमच्या सर्वांच्याच अस्मितेचा प्रश्न आहे, की एक भावनेचा प्रश्न आहे की त्या विमानतळाला संत जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं नाव लवकरात लवकर लावावं यासाठी आम्ही जरूर प्रयत्न करू.